धामणगाव तालुक्यातील मंगरूळ दस्तगीर येथे आमदार प्रतापदादा अडसड यांच्या हस्ते विविध कामाचे भूमिपूजन लोकार्पण कार्यक्रम संपन्न झाला. मंगरूळ दस्तगीर येथे नागरिकांनी आमदार प्रतापदादा अडसड यांचे जल्लोषात स्वागत केले. यावेळी मंगरूळ ते वरुड बग्गाजी रस्ता लोकार्पण सोहळा, मंगरूळ दस्तगीर येथे प्रशांत शेटे ते राजेश कडवे व श्री मदन तेले अंगणवाडीपर्यंत सिमेंट कॉन्क्रीट रस्ता भूमिपूजन, मंगरूळ दस्तगीर येथे जनसुविधा अंतर्गत श्री पडोळे दुकान ते गणपती मंदिर सिमेंट रस्ता, मंगरूळ दस्तगीर येथे जळगाव ते मंगरूळ रस्ता डांबरीकरण रस्ता भूमिपूजन असा एकूण 8.97 कोटी रुपयांचे कामाचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा संपन्न झाला. मंगरूळ दस्तगीर सर्कलमध्ये आतापर्यंत 36 कोटी रुपयांची विविध कामाचा निधी आमदार प्रतापदादा अडसड यांनी उपलब्ध करून दिला. तेव्हा आमदार प्रतापदादा अडसड यांच्या कामाचे नागरिकांनी शब्दसुमनाने धन्यवाद दिले.
आज आपल्या मंगरूळ जिल्हा परिषद सर्कलमध्ये, मंगरूळ सर्कलमध्ये प्रतापदादाच्या निधीतून बरेचसे उद्घाटन झाले आहे. धामणगाव ते मंगरूळ, पुलगाव ते मंगरूळ, मंगरूळ ते वरुड बगाजी, मंगरूळ ते निंबोली, तसेच गावातील मेन रस्ता याचे काही कामाचे लोकार्पण झाले, काही कामाचे भूमिपूजन झाले. तसेच मी ज्या सर्कलचा माजी पंचायत सदस्य तो वरुड बगाजी कावलीचा, याही सर्कलमध्ये परवा या दिवशी कावली, दाभाळा, वाठोळा, चिचपूर, शिदोळी, नायगाव, पेठ रघुनाथपूर याही ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी दादांनी जे लोक कार्यकर्त्यांनी मागितला याच्यापेक्षा अधिक अपेक्षेपेक्षा जास्त निधी देऊन आमच्या या मंगरूळ जिल्हा परिषद सर्कलला हातभार लावला. आणि याही पुढे आज जे काही निधी मागितले होते, आमच्याही गावचा नाल्याचा प्रश्न होता, तोही प्रस्तावित दादा आता करणार आहे. आणि तसेच बाकीचीही कामं आमची इथे राहिलेले आहे. अजूनही दादांनी इतका निधी या सर्कलमध्ये दिला दिला की आमच्याच गावातले 3 उद्घाटन व्हायचे आहे. दलित वस्ती नाही, आपलं बौद्ध विहारासाठी निधी दिला आहे, तसेच मसान शेडचा रोड दिला आहे, त्याचंही भूमिपूजन व्हायचं आहे. काही कामाचे लोकार्पण व्हायचे आहे, पाण्याच्या टाकीचं लोकार्पण व्हायचं आहे. म्हणून दादाच्या मनात, धामणगावच्या मनात धामणगाव मतदारसंघाच्या मनात प्रतापदादा आहे आणि दादाच्या मनात धामणगावचा विकास हाच ठरला आहे. त्याप्रमाणे या मतदारसंघाचा विकास सुरू आहे.
या कार्यक्रमाला आमदार प्रतापदादा अडसड, रावसाहेब रोठे, निवडणूक प्रमुख धामणगाव विधानसभा विठ्ठल राळेकर, मंगरूळ दस्तगीरचे सरपंच सतीश हजारे, जळगाव मंगरूळचे सरपंच मनोज शिवणकर, कृष्णा मारोटकर, मंगेश मारोटकर, सुनील जावरकर व मोठ्या प्रमाणात भाजपा कार्यकर्ते व गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला, पुरुष व युवक मोठ्या संख्येत कार्यक्रमाला उपस्थित होते.
प्रमाणात निधी या 8-9 महिन्यामध्ये आपल्या भागात व संपूर्ण मतदारसंघातच मोठ्या प्रमाणात येऊन राहिला आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, प्रेमानं आणि आपण घेतलेल्या कष्टामुळं मी आमदार होऊ शकलो. परंतु दुर्दैवानं त्यानंतर कोविडचा काळ आला, नंतर आपण सत्तेतही नव्हतो, विरोधी पक्षात असल्यामुळं निधीची कमतरता भासत होती. पण सुदैवानं पुन्हा परमेश्वराच्या कृपेनं सत्ता आली आणि त्यानंतरच्या या 8-10 महिन्याच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात निधी म्हणजे 500-600 कोटीपेक्षाही जास्त निधी आपल्या संपूर्ण मतदारसंघासाठी आला. त्यातल्या त्यात मंगरूळ सर्कलमध्ये मला असं वाटतं की 25 कोटीपेक्षा जास्त तर मंगरूळ सर्कलमध्येच आहे, 35 कोटी आपल्या एका सर्कलमध्ये. आणि अजूनही मी आपल्या सगळ्यांना आश्वस्त करतो की अजूनही आपले बरेचसे कामं राहिलेले आहे, काही रस्ते राहिलेले आहे, ते येणाऱ्या काळात निश्चितपणे पूर्ण होतील. मी आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे हे शक्य झालं. आपण जर संधी दिली नसती तर ह्या गोष्टी शक्य झाल्या नसता आणि आपला मंगरूळ सर्कल सहित गावासहितच संपूर्ण मतदारसंघच विकासापासून पुन्हा वंचित राहिला असता. परंतु आपण मेहनत घेतली, आशीर्वाद दिले, प्रेम दिलं आणि माझ्यासाठी अनेकांनी आपल्या जवळचा पैसा खर्च करून, वेळ देऊन, कष्ट घेऊन निवडणुकीत मेहनत घेतली आणि मला या पदावर बसवलं. आपल्या सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचे मी सातत्यानं प्रयत्न करीत राहीन, आजपर्यंत करत आलो आणि त्या माध्यमातून माझ्या क्षमतेप्रमाणे जे काही करता येणं शक्य ते केलं. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आम्हा सर्वांचे आराध्य मंगला माताच्या चरणी मी अशी विनंती करेल की तिच्या माध्यमातून एवढ्या लवकर हा रस्ता म्हणजे येणं तसं शक्य नव्हतं, परंतु उपमुख्यमंत्री महोदय आणि आमचे बांधकाम मंत्री यांना मी विनंती केली की हा रस्ता अत्यंत आवश्यक आहे, इथे मोठी यात्रा भरते, गावातल्या लोकांना येण्या जाण्यासाठी सोयीचं आहे. आणि त्यांनी त्यांच्या कोट्यातून म्हणजे प्रत्येक आमदाराला 40 कोटी रुपये होते, तर ते 40 कोटी वेगळे ठेवून वेगळे 10.5 कोटी रुपये हे उपमुख्यमंत्री महोदय आणि बांधकाम मंत्री यांनी स्वतःच्या कोट्यातून वेगळे.
AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.